चंद्रपूरमधून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अ, राजेश वारलूजी बेले आहेत. त्यांनी अनेक सामाजिक कार्य क- केले आहे, अनेक अ, जे अ, लोकांचे प्रश्न आहेत हे मार्गी लावलेले आहे. त्यांना त्यांच्यावर विश्वास करून वंचित बहुजन आघाडीने त्यांना चंद्रपूर लोकसभाचा उमेदवार अ, अधिकृतपणे घोषित केलेला आहे. ते आपल्या सोबत आहे. मला एक सांगा की तुम्हाला वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिलेली आहे, कसं तुम्ही या चंद्रपूर लोकसभाला हे करणार?
अ, वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर यांनी मला हे तिकीट जाहीर केलेली आहे. हा डेव्हलपमेंटच्या विरोधात आवाज आहे, जो खच्चीकरण झालेला आहे, अ, खाजगीकरण एज्युकेशन सेक्टरमध्ये झालेला आहे, त्याच्या विरोधात बंड आहे हा. आणि हा औद्योगिक जिल्हा होता, हा औद्योगिक जिल्ह्यामध्ये बेरोजगारी कशी आली हे ह्या जनतेने त्यांना प्रश्न विचारून मला उमेदवारी दिलेली आहे. आणि येत्या काळात खूप मोठ्या प्रमाणात मतदारूपी मला मतदान मिळणार आहे व बहुजनाचा साथ आहे, OBC ची रा-, अ, पाठ आहे, लाट आहे, OBC ची लाट आहे, बहुजनाची साथ आहे. हा विजय आमचा पक्का आहे.
तुमच्या सो- अ, विरुद्ध जे आहे विकास पुरुष म्हणून ओळखले जाते मुनगंटीवार आहे, त्यांचा सामना तुम्ही कसा करणार आहे? काय अनेक
विकास, विकास म्हणजे का? विकास म्हणजे शिक्षण व्यवस्था चांगली, विकास म्हणजे आरोग्य व्यवस्था चांगली, विकास म्हणजे बेरोजगारांना रोजगार. अ, इथं प्रकल्पग्रस्ताचे वर्षानुवर्ष समस्या आहे, इतके वर्ष पालकमंत्री राहिले, इतके वर्ष मिनिस-, मंत्री भोग भोगले, त्यांनी जनतेसाठी का केलं? अ, बॉटनिकल गार्डन बनवलं, त्याचा का फायदा? आमच्या जनतेचा रोजगार आहे का तो? नाही. अ, बांबू प्रशिक्षण केंद्र बनवलं, त्याच्या काय झालं? आज तशा तसे खंडित आहे. वृक्ष लागवड केली, वृक्ष लागवड केली असती तर आज वातावरण थंड असतं, एवढं टेम्परेचर नसतं, प्रदूषण वाढलं नसतं. ही एक शोकांतिका. त्यांना विस-, विकास पुरुष कसे म्हणतात? कोण म्हणतात? जनता नाही म्हणत, त्यांचे पदाधिकारी म्हणते. जनता त्यांच्यावर नाराज आहे, त्याला मतदान नाही देणार, मला मतदान करणार. माझ्या बहुजन आणि OBC समाज माझ्या पाठीशी आहे.
काय अ, हे घडणार आहे, नवीन इतिहास घडणार आहे चंद्रपूर तुमच्या माध्यमातून, काय वाटतं?
इतिहास तर घडणार, क्रांती तर घडणार. बहुजन हमेशा घ-, क्रांती घडवत राहतो आणि एक तेली पण क्रांती घडवत राहतो, तेच आज घडणार आहे आणि आम्ही विजय पक्का करू. संपूर्ण आशीर्वाद जनतेच्या माझ्या पाठीशी आहे.
बहुजन विकास आघाडीचा विकास निश्चित आहे असं त्यांचं म्हणणं आहे. अनवर शेख, Jai Maharashtra News, चंद्रपूर.